काही बोलायचं नाही मला. आजकाल मला गृहीतच धरायला लागलात. लग्नानंतर काही दिवस कसं बेबी बेबी करत मागे मागे करायचेत तेव्हा मीही माझा बाबू माझा बाबू म्हणून सगळं प्रेमाने केलं. पण आता मात्र तुम्ही मला गृहीत धरताय. छोट्या छोट्या गोष्टींवरून नको गं भांडत जाऊ. वेळ काही बघत नाही. सकाळ सकाळी चालू होते. सगळा दिवस खराब करून टाकते. हो, छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासाठी असतील छोट्या गोष्टी, पण माझ्या जागी येऊन बघा मग कळेल. लग्नानंतर तर मी अशी चिडले की मागे मागे फिरत मनवायला यायचात. आता चिडले तरी काही फरक पडत नाही. येईल आपोआप बोलायला म्हणून सोडून देता. दिवसभर सगळं करायचं आणि वरून तुमचं असं वागणं. राग नाही येणार तर काय होणार? दिवसभर सगळं करते म्हणते ना, नको करत जाऊ मग हे उपकार. काही गरज नाही त्याची. आज सकाळी सकाळी पतिदेवसोबत वाजलं आणि त्याने मी बनवलेला नाश्ता न खाताच ऑफिससाठी बाहेर पडला. टिफिनही नाही नेलं. नको म्हणताना ही दररोज मला ऑफिससाठी स्टेशनवर सोडणारा तो आज विचारलंही नाही. जाऊ दे, ह्याचं हे नेहमीचंच आहे. टिफिन तरी घेऊन जायचं असं मनातल्या मनात बडबडत तोंड पाडून मी ऑफिससाठी आवरायला लागली. त्या दिवशी दिवसभर एक कॉल नाही की मेसेज नाही. मीच का करू? चूक तर त्याचीच होती. आणि दरवेळी माझी चूक नसली तरी मीच कॉल आणि मेसेज करते. मी पण नाही करणार ह्यावेळी असा विचार करतच ऑफिसला पोचली. पोचले असतील ना नीट ऑफिसला? करू का मेसेज? जाऊ दे नको. दररोज ट्रेन मिळेपर्यंत विचारपूस करणारे आज एकही कॉल आणि मेसेज नाही. नाश्ता केला असेल का? भूक तर सहन होत नाही आधीच. कॅन्टीनमध्ये जेवणही नीट मिळत नाही. दुपारी जेवायला बाहेरच जा असं सांगू का? काल ते कपाटातील फाईल ऑफिसला घेऊन जायचं आहे म्हणत होते. घातली की नाही बॅगेत? की विसरले? मीच अति केलं का नेहमीप्रमाणे? खरंच छोटीच होती गोष्ट. उगीच फाटं फोडले मी. किती वेळा तो तरी समजून घेणार? आज परत त्या ट्रेनमधल्या बायका जागेसाठी वचावचा भांडत होत्या. डोकं फिरवून ठेवतात नुसतं. वरून काही बोलताही येत नाही. अशावेळी त्याला कॉल करून ट्रेनमधलं भांडण रंगवून मन मोकळं केलं किती बरं वाटतं. मानायला हवं की तापलेलं डोकं शांत करायचं असेल तर तुझ्याशी बोलणं ह्याहून चांगला मार्ग नाही. अशा विविध विचारांनी तिचं ऑफिसमधल्या कामात काही लक्ष लागेना. ॲसिडिटी झाली म्हणत होती तरीही सकाळी लवकर उठून नाश्ता बनवलेला तिने. खाऊन आला पाहिजे होता. आता पोटात कावळे ओरडायला लागलेत. बापरे, दुपारच्या जेवणाचं काय करायचं? माझी आवडती पालक पनीर दिली होती टिफिनमध्ये. चुपचाप घेऊन आलं पाहिजे होतं. पण माझा राग अडला ना. खा आता गुमान कॅन्टीनमधलं. मग कळेल बायकोचं प्रेम. पोचलात का? नाश्ता केला का?
कॉल करून तरी विचारायचं. पण नाही. नाकावर राग आहे तिच्या. दररोज आपलं सारखं भुणभुण कॉल आणि मेसेज करून पोचलात का, जेवलात का, कधी निघणार? पण आज एक कॉल नाही की मेसेज नाही. मी तिच्या कॉल आणि मेसेजला मिस करतोय का? माझं पण काहीतरीच. मी कशाला मिस करू? मला काही फरक नाही पडत. अरे यार, फाईल घरीच विसरली. तिच्याशी भांडलो नसतो तर तिने आठवणीने ती फाईल बॅगेत घातली असती. खरंच मानलं पाहिजे, ती आहे म्हणून मी आहे. त्याचीही अवस्था काही वेगळी नव्हती. त्यालाही काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं. संध्याकाळपर्यंत असंच मौनव्रत चालू होतं दोघांचं. संध्याकाळी अचानक तिची ऑफिसमध्ये अर्जंट मीटिंग ठेवली. त्यामुळे तिला घरी यायला उशीर होणार होता. जशी मीटिंग संपली तशी ती बॅग घेऊन पळत सुटली. पतिदेव तर 7पर्यंत घरीही पोचला असेल. ऑफिस जवळ आहे ना त्याचं. बापरे, 8 वाजले. दररोज मी 8 वाजेपर्यंत घरी पोचते. पण आज तर 9 वाजतील घरी पोचायला. तोपर्यंत त्याला भूक लागणार. चिवडा आणि चकलीचा डब्बा त्याला सापडेल का? भूक नाही सहन होणार मी जाईपर्यंत. कॉलच करते. अरे पण आम्ही दोघे तर बोलत नाही ना. काय करू, काय करू? जाऊ दे, कॉल करतेच मी. मोबाईल हातात घेते, बघते तर मोबाईल स्विच ऑफ. अरे देवा, सकाळच्या भांडणात चार्जर घरीच राहिला वाटतं. आता काय करायचं? धावत पळतच ट्रेन पकडली आणि घरी पोचले. अहो, चिवडा आणि चकलीचा डब्बा सापडला का? काही खाल्लं का तुम्ही? इतका वेळ कुठे होतीस? किती कॉल्स केले तुला? किती वेळा सांगितलं चार्जर किंवा पॉवरबँक बॅगेत ठेव, बॅगेत ठेव, पण नाही. दररोज 8ला येणारी 9 वाजले तरीही पत्ता नाही. म्हणजे काय समजायचं मी? कुठून तरी कॉल करून सांगायचं ना की मी ठीक आहे, उशीर होईल म्हणून. वाटलं सुमनच्या, माझ्या मैत्रिणीकडे गेली असेल. तिलाही कॉल केला पण तिथेही नाही. दार उघडल्या उघडल्या चालू झालं नवऱ्याचं ओरडणं. आणि हे ओरडणं ऐकून माझे मन आनंदाने नाचू लागले. पण चेहऱ्यावर भाव मात्र गंभीरच ठेवले हं. मोबाईल लगेच चार्जिंगला लावला. चालू केला तर मागच्या एका तासात 50 मिस कॉल होते. हे 50 कॉल्स माझ्यासाठी पुरेसे होते त्याचा राग किती वरवरचा आहे हे समजण्यासाठी. थांबा, तुम्हाला भूक लागली असेल, खायला देते म्हणत आत गेले मी. थोड्या वेळाने टीव्ही बघत जेवायला बसलो. पहिला घास मी भरवला त्याला. टीव्हीवर तेरे बिन नहीं लगदा दिल मेरा ढोलना, सब छोड जाये तू ना मैनू छोडना गाणं लागलं होतं. गाणं ऐकतच आम्ही दोघेही गालातल्या गालात हसत एकमेकांकडे बघत राहिलो.
खरंच असंच असतं ना पती-पत्नीचं हे नातं. सोबत असले की नेहमी भांडणारे आणि सोबत नसले की एकही क्षण न करमणारे असे हे नाते. ह्या नात्यासाठीच पुढच्या ओळी. तू आहेस म्हणून माझ्या जीवनाला अर्थ आहे. तू नसलास तर माझं जगणंही निरर्थक आहे. तू आहेस म्हणून सकाळी उठून टिफिन बनवण्यात उत्साह आहे. तू नसलास तर माझ्या भुकेसाठी गाडीवरचा वडापावही पुरेसा आहे. तू आहेस म्हणून दमून येऊन चहा सोबत पिण्यात मजा आहे. तू नसलास तर जणू माझं जीवनच बेसूर आहे. तू आहेस म्हणून मी सुखी संसाराची स्वप्ने रंगवत आहे. तू नसलास तर हे जीवनच एक वादळ आहे. तुझ्याशी कितीही भांडले तरी मला माहीत आहे, तू आहे म्हणून मी आहे, तू आहे म्हणून मी आहे. ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.